PATHROT परिसरातील मलकापूर मौजामधील पायशादेव शेतशिवारात अरुण पटोकार यांना संत्रा बागेतून लागवडी खर्चाइतकेही उत्पन्न मिळत नसल्याने नऊ एकर क्षेत्रफळातील संत्रा झाडे तोडण्याचा निर्णय घेतल्याने आठशे झाडावर कुऱ्हाड चालली. परिसरातील संत्रा बागायतदार पुन्हा संकटात सापडल्याचे दिसून येते. नागपूर, अमरावती जिल्ह्यातील काही भागात संत्रा पीक चांगले घेतल्या जात असल्याने अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, काटोल, नरखेड, सावनेर या भागाला विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जायचा. मात्र हल्ली अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव, रास्त बाजारभाव संत्रा पिकास मिळत नसल्याने कॅलिफोर्नियास संकटाचे ग्रहण लागले. संत्रा पीक परवडेनासे झाल्याने संत्रा बागायतदार संत्रा झाडावर कुऱ्हाड चालवत असून पर्यायी पिकाकडे वळत असल्याचे विदारक चित्र दिसून येते. पथरोड परिसरातील मलकापूर मौजामधील पैशादेव शेतशिवारात अरुण पटोकार यांची एकूण बावीस एकर शेती असून त्या संपूर्ण क्षेत्रात संत्रा बाग आहे. अनेक संकटांना तोंड देत संत्रा उत्पादक मेटाकुटीस आल्याने मोठ्या मेहनतीने फुलविलेल्या हिरव्या संत्रा झाडावर कुऱ्हाड चालत असताना संत्रा उत्पादकाच्या डोळ्यात अश्रू तरळतात. विदर्भ न्यूज प्रतिनिधीशी भावविभोर होऊन बोलताना अरुण पटोकर म्हणाले, नऊ एकरातील आठशे संत्रा झाडापासून मिळणारे उत्पादन लागवडी खर्चा इतकेही मिळत नसल्याने फक्त नव्वद रुपये प्रति झाडाप्रमाणे विकले आहे. प्रत्येक झाडापासून पाच क्विंटल जाडाऊ लाकूड मिळते, तरी नाईलाजास्तव तोडावे लागत आहे. स्वतः तोडले तर मला त्याहीपेक्षा जास्त खर्च आला असता, म्हणून सरळ बुडासकट विकले. नितीन धुरबुडे, विदर्भ न्यूज, पथरोड.